साडी वाटायचा प्रयत्न, म्हणजे महिलाच सांगतील कोण साडी वाटतात, तर हे योग्य नाही. तुम्हाला लढत द्यायची आहे तर समोर समोर कामातून लढत द्या. तर 5 वर्षामध्ये वैशाली शेवाळेने बघा काय काम केलं. ही कामाची हालत बघा.
राज्यात महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. उमेदवारी अर्ज दाखल होण्याआधीच आता एक नवं राजकारण चेंबूरमध्ये पेटलंय. शिवसेना विरुद्ध शिवसेना असा संघर्ष तिथे पेटलाय. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून शिंदेंच्या सेनेवर साडी वाटपाचा आरोप करण्यात आला. चेंबूरच्या वार्ड क्रमांक 142 मध्ये माजी खासदार आणि शिंदेंच्या शिवसेनेचे नेते rahul shewale यांच्या पत्नी kamini shewale यांच्याकडून साडी वाटप करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. आम्हाला साडी नको, विकास हवाय असं म्हणत तिथल्या नागरिकांनी साड्यांची चक्क होळी केली.
बिल्डिंग नंबर आपली 5 नंबर इकडे मी आलेलो आहे आणि ह्या 5 नंबर बिल्डिंगच्या इथे अगोदरच्या 2017 पासून नगरसेविका होत्या वैशाली ताई शेवाळे, यांनी 5 वर्षामध्ये काही काम केलं नाही. हे नागरिक सांगतील तुम्हाला.
कामिनी मॅडम.
आत्ता kamini shewale आत्ता उभे आहे, पण वैशाली शेवाळे हे अगोदर नगरसेवक होते. तर 5 वर्षामध्ये वैशाली शेवाळेने बघा काय काम केलं. ही कामाची हालत बघा. आता ही पूर्ण ते पूर्ण प्रायव्हेट, यार इकडे इकडे या ना, अरे हे बघा, हे कामगार मी स्वतः पर्सनल माणसं लावलेत मी इथे, ही पर्सनल माणसं लावलेत मी माझ्या खर्चाने लावलेत. आणि ही पूर्णच्या पूर्ण ही वस्ती आहे, हे माझं काम नाही, परंतु एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून हे काम करायचा मी प्रयत्न केला आणि मला कोणी सांगितलं नाही. सेक्रेटरी पण आलेले आहेत. हा, थांब ना. तर ही परिस्थिती इथे आहे आणि आत्ताच्या उमेदवारी आहेत ते स्वतः ह्या विभागामध्ये साडी वाटायचा प्रयत्न करतात. अहो, साडी वाटायच्या अगोदर 5 वर्ष लोकांनी तुम्हाला सत्ता दिली ना, तर तुम्ही लोकांना कामं करून तुमची कामं दाखवा. साडी वाटून कधी वोट भेटतं काय? साडी न वाटता आम्ही 140 मध्ये 41 मध्ये 20 वर्षापासून 5 टर्म नगरसेवक म्हणून आम्ही काम केले. जनतेमध्ये अजूनपर्यंत मी 25-30 वर्षामध्ये एकही साडी वाटली नाही.
चेंबूरमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून करण्यात आलेल्या आरोपांना शिवसेनेच्या प्रवक्त्या मनीषा कायंदे यांनी उत्तर दिलंय. चेंबूरमध्ये असं कुठल्याही प्रकारचं साडी वाटप kamini shewale आणि rahul shewale यांच्याकडून करण्यात आलं नाहीये, ही स्टंटबाजी असल्याचं त्या म्हणाल्या.
बघा, उबाठा गटाकडे आता कुठलाही मुद्दा राहिला नाही. कालच्या निवडणुकीचे जे निकाल आले आणि शिंदे साहेबांना जे घवघवीत यश आणि महायुतीला मिळालं, त्याच्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे आणि म्हणून अशी काहीतरी स्टंटबाजी करायची, स्वतःच कुठनं तरी साड्या आणल्या असतील आणि स्वतःच त्या पेटवून दिल्या असतील. त्यामुळे हे असे स्टंट करण्याची सुरुवात आता त्यांची झालेली आहे.
kamini shewale यांची काही उमेदवारी जाहीर झाली नाही किंवा कोणाचीच अजून उमेदवारी अर्ज देखील भरलेले नाहीयेत कोणी, ती तारीखही अजून घ्यायची आहे. आणि त्यामुळे हा केवळ एक स्टंट आहे rahul shewale आणि kamini shewale यांना बदनाम करण्याचा.
दरम्यान निवडणुका लागताच अशा प्रकारे ठाकरे सेना विरुद्ध शिवसेना असा वाद आता त्या त्या वॉर्डांमध्ये पाहायला मिळतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.